बातमी चंदेरी दुनियेतून. Shilpa Shetty चा पती Raj Kundra याला ईडीकडून समन्स बजावण्यात आले आहे. Raj कुंद्राला चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. सकाळी 11 वाजता ईडी कार्यालयामध्ये पोहोचण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पॉर्नोग्राफी प्रकरणी झालेल्या आर्थिक व्यवहाराची ईडीकडून चौकशी केली जाणार आहे. तर अभिनेत्री गेहना वसिष्ठलाही ईडीकडून समन्स बजावण्यात आले आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, ईडीने छापे टाकले आहेत आणि अभिनेत्री गेहना तसेच Raj कुंद्राला ईडी न्यायालयामध्ये बोलावण्यात आलेलं आहे.
नक्कीच आपण बघितलं तर जान्हवी, काही दिवसांपूर्वी ईडीकडून Shilpa Shetty यांचे पती Raj Kundra यांच्या निवासस्थानी आणि कार्यालयावरती ईडीकडून छापेमारी करण्यात आली आणि त्यानंतर आपण बघितलं ईडीकडून आता Raj Kundra यांना समन्स पाठवण्यात आलेला आहे आणि आपण बघितलं Raj Kundra यांना चौकशीसाठी हजर राहण्याचे देखील आदेश देण्यात आलेले आहेत. आज सकाळी 11 वाजता ईडी कार्यालयामध्ये पोहोचण्याचे देखील आदेश ईडीकडून देण्यात आलेले आहेत आणि चौकशीला 11 वाजता सुरुवात देखील होईल आणि आपण बघितलं पॉर्नोग्राफी प्रकरणी झालेल्या आर्थिक व्यवहाराची ईडीकडून चौकशी केली जाणार आहे आणि यासाठी आपण बघितलं तर अभिनेत्री गहना वशिष्ठला देखील ईडीकडून समन्स बजावण्यात आलेलं आहे. आपण बघितलं तर पहिलं जेव्हा पोलिसांकडनं सर्वात अगोदर Raj Kundra यांना ईडीकडनं आपण बघितलं तर त्यांना अटक करण्यात आलेली होती, पण आपण बघितलं तर न्यायालयाकडनं त्यांची सुटका देखील झाली आणि आता ईडीकडून Raj Kundra यांना समन्स पाठवण्यात आलेला आहे आणि ईडीकडून त्यांची चौकशी देखील सुरू आहे.
जी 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 धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.